दिव्या काय दोन दिवस नव्हता घराकडे, एकच दिवस आपलं ब्लॉग झालेलो, त्याच्यात काय दिव्या दिसाक नाही. दिव्या ट्रिपला गेलेला फिराक, आता खय खय जाऊन देवदर्शन करून इली तर दिव्याकच विचारूया. दिव्या पालो आपल्या पुढ्यात हे बघा
बसा.
असं असं नसतं
असा असा हे उघडतं का मी उघडू?
तूच दाखय ना, बऱ्यापैकी सामान तुझा आणलं.
अशी. आणि बाकी तुमका आवाज ऐकान कळलंच असतले, आवाजात बदल झाल्यामुळे एका वातावरणाचा इफेक्ट पडलेला. सुरुवात खायना खायना केलात, खय खय गेलात. मंडळी आजच्या ब्लॉगची सुरुवात ही अशी रिक्षात उतरता उतरता.
बनी
मणी मणी इकडे आणि आई इकडे
अरे, आनंदीला तिच्या घरचे घेऊन गेले.
सिरियल चालू.
चौकट.
म्हणजे
आत्ता मंडळी पेशंट डॉक्टरकडनं आणलेला असो.
तिचं घर आहे आनंदीचं, त्यामुळे ते गेले.
चला बाहेर यावं आता.
आज काय ट्रीटमेंट?
इंजेक्शन परत इंजेक्शन
परत
कान बघ.
हो या दिले ना, ड्रॉप दिले नाही टाकल्याने सुद्धा.
कानातलो
होय बरोबर, तर मग काय नाही मला सांगले,
काय आणलंय?
तर ड्रॉप दिल्याने इन्फेक्शन असलं तर जाताला असं सांगले.
कानातलं आता कानात घालू भयो, घालून घेऊ भयो.
घात घातले नाही थंयसर.
हो, परत घालचो लागतलो.
चला आता बाहेर यावा. होय
चल आता
काय बसान राहुलो फिरान इलो तो.
ये.
बाकी काय बरं सांगले मा.
ह्या सांगल्यानी भियाची काय गरज नाही हा.
हा
या थंडीच्या दिवसात असं ह्या मांजरांका होताच आणि बऱ्यापैकी केसेस असे चालूच असतात मला सांगल्यानी.
अरे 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 अरे, खंय जावन येयलो?
अरे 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 कुडा फिरान इलो, इंजेक्शन दिल्यानी बायाक
कुणा येयलो मरे?
दोन तीन इंजेक्शन झाली ते.
आरडलो म्याव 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 करता
चांगलं पायाखाली.
होय तर तीन इंजेक्शन झाली.
ना रे, म्याव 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 म्याव.
काय सांगशील?
बरं वाटत नाही ना इथं
शिरो ए शिरो
काय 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 केलं नी? काय केलं नी?
आता बपायला बरं असणार ना.
आता कळतात ना बरोबर तो
नाही पण
अरे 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 अरे
विचारता काय
नाही, डॉक्टरांकडनं ऐकलं ते.
अरे अरे, काहीतरी काना.
कानात जरा काहीतरी आता जाताला, आता आता ड्रॉप टाकले नाही ना,
हम्म.
हम्म.
दोन तीन थेंब टाकायचे ना सांगल्यानी.
हम्म.
किती वेळा किती वेळा टाकू बाई?
आणि इयरबड घेऊन साफ करायचो. किती वेळा असं सांगू नये आपण, दिवसात एकदा टाकायचा म्हणजे बरोबर आहे.
पाणी पितो ना? पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी, पाणी पी.
पाणी बिनी दवा पितात बघा.
अजून ह्या पाणी पिणार.
म्हणजे कमेंट सुद्धा होती अपडेट देत राहा तरी बघा.
हम्म, आता बरं आहे.
आत्ता डॉक्टरकडनं आणलो.
चल ह्या आता
म्हणजे आता बरं क्रीम खाता, ग्रेव्ही खाता तो.
बस बस बस
अजून ते खाद्य खाणार नाही हा.
बस.
आणि आम्ही त्याका दुसरा काही एक खाऊ देणार नाही. अं, त्याचे
हा मंडळी कमेंट होती की कॅट फूड शिवाय का, तर कॅट फूडच असतं, बाकी काय आम्ही देणार नाही.
हा, बाकी दुसरं काहीच नाही. फक्त मध्ये दूध देव होतं, तर पण आता बंद केला, तर पण नाही देणार. फक्त ती ग्रेव्ही आणि हे बघा असली ग्रेव्ही आहे ही. पण डॉक्टरांच्या सल्ल्यानंच आणली आता.
त्याच्या खाण्यापिण्यात दोघांच्या पण कोणतीही कमी नाही आमच्याकडनं अजिबात.
आता ह्या पण चेंज केला, थोडा जास्त प्रोटीन वाला आणला. काय तर कॅट फूड आता मेवचाच हा, त्याच कंपनीचा वापरतो, बाकी दुसऱ्या कंपनीचा घालणं पण नाही त्यांका.
हम्म येस, पण पहिल्या दिवशीपेक्षा आज खूप सुधारणा जरा.
खूप बरं खूप.
ना रे, एका बाहेर फिरायचा तर जरा याच्यावरती ना रे.
फिरता तो थोडं बाहेर बरं फिरता.
सध्या म्हणजे ओल्या पाण्यात फुसाक वगैरे काही नाही, आंघोळ वगैरे, कारण त्याची तब्येत ठीक नाही त्याच्यामुळे.
आणि त्याच्यात त्याका आम्ही बाळूमामांचा भंडारा लावलो तकडे
भंडारो लावले नाही का,
स्वामी समर्थांचा अंगावर रोज चालू आहे.
ते बोलले भियासारखे काय नाही आणि अजून वेगळ्या ट्रीटमेंटची गरज नाही म्हणून सांगले.
हा हा आता औषध अजून अजून काही दिलेला काय देवचा नाही,
नाही अजून काय देऊ नाही.
भरवचा काय नाही ना.
नाही, कानात आता ड्रॉप टाकले नाही, इन्फेक्शन असलं तर दूर जाताला फिक्स.
हम्म हम्म फक्त अजून त्याका तरतरी नाही खेळण्याची.
हम्म असं आराम करून आपण जाऊया, हात वगैरे धुवून येऊया.
रात्रीचं फिरता फिरता बाकी तसं व्यवस्थित काय नाही, लसूण सोलीत बसलेलं आहे आणि काय करू.
काय प्लॅनिंग चालला?
चला जेवण करू चल
चला मंडळी, आपली चाय सुद्धा येली, हातपाय आपले दोन झाले आणि दिव्या काय दोन दिवस नव्हता घराकडे, एकच दिवस आपलं ब्लॉग झालेलो, त्याच्यात काय दिव्या दिसाक नाही. दिव्या ट्रिपला गेलेला फिराक, आता खय खय जाऊन देवदर्शन करून इली तर दिव्याकच विचारूया. दिव्या पालो आपल्या पुढ्यात हे बघा,
बसा.
असं असं नसतं
असा असा
हाडला हे उघडतं का मी उघडू
तूच दाखय ना बऱ्यापैकी सामान तुझा आणलं.
असे. आणि बाकी तुमका आवाज ऐकान कळलंच असतले, आवाजात बदल झाल्यामुळे एका वातावरणाचा इफेक्ट पडलेला. सुरुवात खायना खायना केलात, खय खय गेलात
पहिले मी पंढरपुरात गेलो, त्याच्यानंतर पंढरपुरात न एका गेलो तुळजापूर,
थंयसून.
मगे?
पंढरपूर तुळजापूर नंतर अक्कलकोटला राहिलो आम्ही.
हा
त्याच्यानंतर सकाळी नरसोबाची वाडी आणि शेवट बाळूमामा.
हा आणि काय म्हणतात त्या, सोय कशी होती?
सोय जरा हालत झाली. सकाळी पंढरपुरात काय नाही, जागा मिळाली आमका लवकर.
आणि तुझा आवाज साधारण खय बदललो? घरात ना बाहेर पडताना बरं होतो, तो बदललो काय?
आम्ही पंढरपुरात उतरलो आणि हो थंडी खूप आहे तिकडे, आमच्यापेक्षा थंडी आहे.
बदललो थंडी प्रमाणाच्या बाहेर.
गाडीत म्हणून जाताना काय वाटत नाही, पण पाच ठिकाणा
पण असं नाही, एका टायमाक कामावर ना त्यांची ट्रिप गेलेली म्हणजे दरवर्षी जातात.
पण एक फायदा काय माहितीये, गेल्या वर्षी मुर्डेश्वरात गेली, यंदा आता हे चार पाच देवस्थाना करून पाच देवस्थाना करून येले.
गेलो आम्ही. हा त्याच्यानंतर गोकर्णात गेलो, नंतर पाच पाच देवस्थाना गेलो.
हेरशी तरी काय असं जाऊक मिळणार नसतं, त्या कामाच्या निमित्ताने निदान तितक्या तरी झालं.
अंतर खूप लांब,
बाकी तुमका पाण्याचो परिणाम चेहऱ्यावर दिसत असतलो दिव्याच्या.
आपल्यासारखं पाणी नाही, पाणी वेगळा.
तेका लगेच इफेक्ट पडता हाय ना. आता ओरोशिक मावशीकडे गेला आणि तरी पण त्याच्या तोंडावर असंच आहे पाणी आणि ते सगळे पुळी
पाण्याचं आम्ही पुरा पाणी घेऊन गेलो, मग येईपर्यंतच पाणी पिलं.
पिवचा.
तरी सुद्धा तिचा आवाज आवाज
हो,
काल तर खूपच झालेला, थोडं उतरलो तेव्हा
डेंजर झालो, आवाज बदललो.
फक्त ते काय एका लाईफ बॉय साबण आणि घरचा पाणी.
एवढाच
हा, आणि काय काय आमका आणलं?
आणलंय मी काय कसं
अर्धा अनबॉक्सिंग म्हणजे कालच केलेली आईने.
ही आम्ही एका घेतलं एका माहिती पंढरपुरातच घेतली.
हे आम्ही रात्रीच फोडला.
आमचं म्हणणं होता का जायत त्या ठिकाणावर ना काहीतरी एक एक वस्तू
आणलंय ना मी दोन ठिकाणावरनं प्रसादी घेऊन येणार.
तसं नाही गो, थैले काहीतरी खाऊचे वस्तू ना फेमस असता काय फळा थैली काहीतरी खाना.
त्यांच्याकडे असं ना, बाकी काय ना फळा वगैरे नाही तुका. सकाळी मिठाई त्यांची म्हणजे ते पेढे आणि ती मिक्स मिठाई आणि बऱ्यापैकी आम्ही जास्त वेळ थांबाक नाही ना.
हं, हे घे. हे घे
येतं काय
ते चापा
क्लिपच सगळे. हे बघ,
या सगळं आपल्या गुळापेक्षा स्वस्त मिळालं.
लेडीज मटेरियल स्वस्त किती रुपया?
हो तिकडे वीस का किती रुपये घेतलंय मी.
कुडा साधो तसो वीस रुपये असतो ना.
हो खूप महाग होता तिकडे.
लवकर वालो हजर
हे बघ
ह्यो
आणि आम्ही
पंढरपूरची
काय प्रसाद
ही पंढरपूरची.
प्रसाद आहे हे. आणि हे आता सगळ्यांका देव होई.
हा हे सगळं आजी आजी मावशी देव
आजी एक मावशी
सगळ्यांका देऊ म्हणजे तुमका सुद्धा ही बघा पंढरपूरची प्रसादी.
पंढरपूरची प्रसादी आहे. हे खैली
ही याची अक्कलकोट.
हा
अजून एक थांब, अजून एक दाखवते. दिव्या ती बॅग घे ती. अजून एक तुका दाखवते
स्वामी समर्थांचे अक्कलकोटचा महाप्रसाद आहे.
अक्कलकोटची प्रसादी एक नंबर. श्री स्वामी समर्थ मंडळी कमेंट करा नक्की. दर टायमाक असतातच पण आता पण का
ही पण ह्याच्यातलंच का पंढरपुरातले.
पंढरपूर पंढरी प्रसाद कंदी पेढा.
मस्त लागता.
हे हो फोडू गय आता.
एकदम थोडं खाऊ दिलं त्यांनी.
माका काय काय आणल्या
बॅगमध्ये सुद्धा मंडई प्रसाद असा एका ठिकाणावरचो येतो की बघ
ह्यो खैलो.
माका नाही माहिती
पुन्हा बघ.
नाही काय दादा लिहिलेला कुठे शिर्डी.
अरे
शिर्डीचा प्रसाद आहे,
साईबाबांचा प्रसाद.
साईबाबांचा प्रसाद. मित्र गेलेलो, मित्रांना पाठवून दिला आठवणीत. मित्राचे मनापासून आभार. ब्लॉग बघत असशील तर नक्की
हम्म. सगळीकडचं प्रसाद इल्लेलो, शिर्डीचंच नाही होत बघा. श्रद्धा होय, मनात ना श्रद्धा असली हा मग सगळ्या गोष्टी आपोआप जुळान येतात.
योगायोग दाखवायची गरज नाही, मनात नसली तरी खूप झाले.
आता बघा इतके करून शिर्डी एकच चुकलेला, पण शिर्डीचा प्रसाद इलो मस्त.
भारी.
आणि दिव्यान माझ्यासाठी काय काय आणलं
आमका काहीतरी आणलं ना,
पर्स अजून दाखवते काय काय.
आमका आणलंच तर खाया दिव्या.
बाबू मी हँड ग्लोव्ज आणलेला आहे.
हा खय होते
ग्लोव्ज आणले ते
ते की त्या एका सोडून जाता सकाळीच.
थंडी लागतं ना सकाळी.
तर तुझ्यासाठी आणलेलं असते आपल्यासाठी.
नाही माका नाही मी बाबूकच आणलेले.
बाबू का आणल्या कारण बाबू त्याका थंडी सकाळी सोडून जाता. हात
गेल्या थंडीत गेलो मला लागाय.
हात हे बघा, एक दोन म्हणून चढू वया, तीन
आईचा फायदा आलो.
चार.
पाच
बघा म्हणजे आमच्या ब्लॉगमुळे अजून एका सुंदर दिवसाची मेमरी आमच्याकडे कॅप्चर झाली.
बांगडे. अजून दादा काय हातात ह्याचं दोरो आणलं ना अक्कलकोटचे,
अक्कलकोट मधनं
तो बांधू ना सोमतोच बांधणी घेऊन मी देवाकडेच,
आणि मावशी ती
देवाकडेच ठेव.
मी मंडळी
मूर्ती आणलेली,
हा मावशी भवानीची
देवाकडेच ठेवलेले.
फक्त ती पिशवीतून काढूक नव्हते,
मूर्ती
हे बघा, ही देवी तुळजा भवानीची मूर्ती असा.
मावशी द्यायची
आणि त्याच्यानंतर हे बघा अक्कलकोट वर्ण दिव्यान, हे बघा
तर बाजूलाच हातातच बांध
माझ्या हातात बांधूचा लगेचच.
त्या आतमधला काढतो ना.
वाईट पुढे, वाईट पुढे, पुढे बघ, पुढे असो नाही,
भगवा नको वाटतं.
ना त्यांचे असेच मिळतात जास्त.
हाडाच्या मागे, हाडाच्या मागे पुढे. हा माहितीच
पप्पा काय झालं नाही.
ह्या गोष्टीक म्हणजे मी जाम खुश.
हे करू डबल बांधू, डबल बांधलंच तरच राहतली.
हम्म
अक्कलकोटवर ना आपल्यासाठी मूर्ती पण इलेली.
मूर्ती पण इल्लेली असा म्हणजे आपल्यासाठी.
आणि
मित्र गेलेलो तेव्हा आणल्यान. खूप भारी.
अमित ना,
ह्या ह्या नोनीसाठी नको मारू, कट
अमित
अशीच मान.
कर या रवलेलो
नाव नाही करता,
हम्म
दोरो आणि एक मारो होय तर. अमेय, अमेय,
अमे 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 करमुटकर ना.
अमेय करमुटकर.
आणि आता दिव्यान दोरो आणलेला बघा देवाकडं सगळं पण.
येस, बस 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 बस.
मग काट कापूया ती.
येस, नाही इतकेच राहणे, हलाचा नाही ना काय.
कट झाला काय?
हम्म हात केलो आधी.
हात केलो माझो बारको
बाकी असं काय म्हणजे जास्त करून द्याच मिळता.
गड झाला काय नाही ना?
तुका बघ कसं वाटतं
माळे पण गावतात ना,
नाही वाटतं गड तो.
मोठे नाहीतरी साध्या मनाची अशी
मा काय घालू काय तुम्हाला
तुका ह्या या ह्या तुझ्या हातात जावचा ना, ह्या दिव्यात घेऊन इला मंडळी.
तुटत तुटतला आईच्या हातात.
नको.
तिका बा ह्याच्यातनं फक्त बांगड्या हो विसरले तुळजापुरात, तुळजापुरातून तिथेच तिथे वाले.
पंढरपूरचे ना हिरवे आणू काय होत. हा तेच मी सांग विसरले काय.
बाळूमामांचं देवस्थान कसा मोठा खूप,
हा मस्त आहे देवस्थान, पण ते फोटो वगैरे कायच काढून देत नाही.
त्यांचे तसंच असतं फोटो वगैरे.
हो
देवांकडे तसे देणार नाही फोटो काढू
गर्दी खूप असते सगळ्याच देवस्थानांवर.
बाळूमामाकडे जास्त नव्हती, पण पंढरपुरात किती अकरा वाजल्यापासून आम्ही दोन वाजेपर्यंत लाईनीत होतो.
सध्या. पण
सध्या पण
विचार कर, जेव्हा एकादशी असतली
एकादशी तर खतरनाक.
आम्ही दहा वाजता गेलो तर लाईन खूप मोठी होती. आम्ही अकरा वाजता लाईनीत लागलो, सगळ्यात शेवट दोन वाजता लागलो.
मग दोन वाजता
किती फास्ट चालतात हळूहळू.
चाल जास्त वेळ नाही देणार कारण खूप गर्दी असताना, त्याच्यामुळे लगेच लगेच.
लगेच लगेच हात जोडा आणि चला.
पण त्यांची मंदिर एकत्र ना, विठ्ठलाचं सेपरेट, रखुमाईचं सेपरेट मागे असा एकत्र
रुक्मिणीचा
विठू रखमाई
नाही. आता कशामुळे कोणाकच माहिती नाही.
काहीतरी असतं ना त्याच्यासाठी देवाची पुस्तकं वाचायची लागतली.
वाचूची लागतली.
तर आपणा कळायचं नाही, ते वारकरी लोकांकाच माहिती असत.
मंदिर मात्र मस्त हा, खूप मोठा मंदिर.
काल म्हणजे दिव्या रात्री उशिरा येला.
अकरा वाजता ना
येस.
साडे अकरा वाजले घराकडे येऊ.
हम्म
आणि ह्याचं दर्शन नीट जरा जाऊ नाही तुळजापूरात, त्यांचं दर्शन काहीतरी बंद होता ना त्याच्यामुळे.
हम्म.
हम्म, हम्म.
आजच नेमक्या चालू गेले नाही, आम्ही काल जाऊन इलो.
<laughs>
आणि
आता आमका जाऊ या एक दिवस ना.
हम्म. आपण सगळे अशी फॅमिली ट्रिप काढूया.
ट्रॅव्हलरची मंडळी माका जाम भीती वाटता.
<laughs> ओंकार आमचं लक्झरी ट्रॅव्हलर म्हणजे ह्याकाच भी आता प्रवासाकच घाबरता लांबच्या.
गाडी मात्र डेंजर मारते,
ट्रेनने मी जाऊ शकते.
पण ट्रेन तशी नाही जात, खूप लांब लांब ठिकाणं होती.
हम्म.
टू व्हीलर घेऊन जाऊया इथे मी.
जाऊच शकणार नाही, अंतर खूप आहे.
<laughs>
आम्ही कंटाळलो गाडीत जाऊ.
मी बसू शकतो. नाही, आपण आता काय करूया, काकाकडे सांगा ना एक मस्त फॅमिली ट्रिप काढूया. आपल्या जिल्ह्यातल्या जिल्ह्यात असं काय मालवणाक जाऊया किंवा कुणकेश्वराक जाऊया
पण ती कशी उलटी येणार नाही ना, बाळू मग गर्दी नसता, पण ती उलटी ह्या करणार नाही, उलटा जात दर्शन घेत जात नाही.
असं असतं.
हा, आधी पंढरपुरात गेलो, लास्ट येताना बाळूमामा मिळता ना, येताना लास्ट ठिकाण दाखवत असं म्हणतं, उलटी दर्शन करत जाणत नाही म्हणून.
हा हा. हम्म हम्म
आणि मंडळी सध्या थंडी जोरदार चालू असा, सगळ्यांनी गरम पाणी पिवा आणि काळजी घ्यावा.
हम्म.
सगळ्यात भारी काय माहिती हा, बागेत बागेत त्यांची द्राक्ष वगैरे आताशी लागली मळे आणि भारीच
द्राक्ष
घेऊन येऊ द्राक्ष.
तास दिवसाचा गेला ना तर ता बहु मिळता मस्त
का उतराक नाही. ऊन पण भरपूर आहे त्यांच्याकडे, आपल्या आपल्या तर कायच नाही.
भारी. थोडे ऊन. आम्ही सांगलीत जाऊ ना तर पाच वाजता पण अंग भाजा इतक्या ऊन लागा, हैराण हो आम्ही.
चार वाजता ती लोक उठान विटाच्या कंपनी काम करीत होते, आमची लोक एवढे उठाची नाही. काय म्हणतात चार वाजता बायका आणि सगळी बट्टेनी, मग चार वाजल्यापासूनच उठतात ती सगळी.
काम करू थोडे काम भरपूर असतात त्या लोकांकडे.
चार सोळा वाजले हो किती
जेवण करूया चला ना.
आज वाटतं दहा वाजता.
हा जेवणच करूक नाही दुपारी, जेवणच करूक नाही,
काय
मी तर जेवकत नाही आई,
कोणच नाही जेव. पेज भात खालो
तेच भात खालो.
आजी
तीन वाजता पेज भात खाली आम्ही करून, जेवणच करूक नाही.
मिठाई किती आती बघ इल्ल्यांका सगळ्यांका देत राहा प्रसादी आई.
मावशी आजी
आणि हल्ली काय आला आमच्या त्या शिरोच्या नादात आमचा सगळाच इसरान गेलेले आहे सगळ्या गोष्टी. त्या दिवशीचा तोरंजन मी आज काढलंय, तोरंजन आणलेलं आहे. ह्या खावा जरा, मस्त आहे गोड भारी लागतं.
मस्तच लागता.
या मंडळी आपण मस्त ह्या ट्राय करूया.
पहिले ना हे रिंग मिळत कुडात भारी.
हम्म, जत्रेनीच फक्त.
या
हम्म.
आता
नाही मिळत, आम्ही लहान असताना आजी कुडात ना घेऊन ये असले गोल रिंग येत.
चला ठेवा उचलून सगळा व्यवस्थित.
हम्म. जेवणाक लागूया. हो प्रसाद पटकन देऊन संपवू हो.
हम्म हम्म
गोड आहे तो ती ती गुलाबी मस्त वाटता.
बर्फी सारख्या ना खराब होतं ना. हम्म.
हम्म चला.
अनाक आठवणीन पाठवून द्या बाहेर.
हम्म.